नासधूस केलेल्या साहित्याची उभारणी केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
गुत्तेदारांनी नासधूस केलेल्या साहित्याची उभारणी केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
संरक्षण भिंतीची दुरुस्ती
बसविलाच पाहिजे, बसविलाच पाहिजे.
संरक्षण भिंत दुरुस्ती करून हाय मास्क बसविलाच पाहिजे.
बसविलाच पाहिजे, बसविलाच पाहिजे.
नागरिकांना स्मशान
पाहिजे.
नवीन पाण्याची टाकी उपलब्ध करून दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
नवीन पाण्याची टाकी उपलब्ध करून दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे.
परभणी शहरातील खानापूर परिसरामध्ये स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरसोयीचा सामना येणाऱ्यांना करावा लागतोय. अगोदरच शहरात जेमतेम तीनच स्मशानभूमी उपलब्ध आहेत, त्यामध्ये देखील सुविधांचा अभाव असल्यामुळे अंत्यविधी करण्यासाठी येणाऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्यातच काही महिन्यांपूर्वी या स्मशानभूमी परिसरात काही विकास कामे झाली आणि विकास कामे करणाऱ्या गुप गुप्तेदाराने स्मशानभूमीची आणखीनच दुरवस्था केली. त्यामुळे चिडलेल्या खानापूरवासियांनी महापालिका आयुक्तांना वेळोवेळी निवेदन देऊन सुविधा पूर्ववत देण्याची मागणी केली, पण मनपा आयुक्त तथा महापालिका प्रशासनाकडे याकडे दुर्लक्ष करतायत. चिडलेल्या खानापूरवासियांनी आता स्मशानभूमीतच बेमुदत उपोषण सुरू केले. या दरम्यान काही अनुचित प्रकार घडला तर यासाठी महापालिका आयुक्त आणि प्रशासन जबाबदार असेल, असेही या उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता मनपा प्रशासन याकडे कसे पाहणार हे पाहावे लागणार आहे.
खानापूर नगर येथे असलेले स्मशानभूमी इथं खानापूर, सेंद्रा, बलसा, शंकरनगर, रामकृष्णनगर अशा बऱ्याच पाच पाच सहा किलोमीटरच्या अंतरातले अंत्यविधी इथं होतात. परंतु या गुत्तेदाराचं जे काम आहे त्यानं त्याचं काम केलं, बिल उचललं, त्या इंजिनियरनं त्याचं बिल काढून दिलं, पण ज्या लोकवर्गणीतून इथल्या पाईपलाईनचं काम झालं होतं, पुन्हा बँकचं काम झालं होतं, त्याची नासधूस झाली. प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन त्या प्रशासनाला काही अक्कल येत नाही. आम्ही आता उपोषणाला बसलोत, परंतु प्रशासनानं आमच्या उपोषणाची दखल नाही घेतली तर आम्ही एक अंत्यविधी महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या कॅबिनसमोर करू आणि सर्व तिथं बसण्याची व्यवस्था त्याने तिथं करायला पाहिजे नागरिकांची. आणि आम्हाला एवढंच सांगायचं आहे की प्रशासनाला आम्ही शांततेत निवेदन देतो, त्या निवेदनाची दखल घेऊन या इंजिनियर आयुक्त साहेबांना भेटले की आयुक्त साहेब म्हणतात आम्ही इंजिनियरला सांगतो, इंजिनियरला भेटले की ते म्हणतात गुत्तेदाराला सांगतो. पण हे आहे कोणाचं बिल, कोण खायलंय, कसं खायलंय, व हे कामही व्यवस्थित झालं नाही, याची दखल प्रशासनानं लवकरात लवकर घ्यावी. नाही तर येणाऱ्या काळामध्ये एखादा अंत्यविधी जर आमच्या कानावर आला इथं होणार आहे, तो अंत्यविधी आम्ही महानगरपालिकेच्या गेटवर करू.
आम्ही कोविड कामा कोविडचं ज्यावेळेस हे होतं त्यावेळेसपासून आम्ही इथं स्मशानभूमीमध्ये सुशोभीकरणाचं काम करतो.
झाडे लावणे, पूर्ण व्यवस्था करणे, इथली लोकांची येणे जाण्याची व्यवस्था करणे, त्या संदर्भात आम्ही कामे केलेली आहेत. लोकवर्गणीतून आम्ही इथं बेंच आणून बसले होते, पाईपलाईन केली होती. पण हे गट्टू बसणाऱ्या गुत्तेदारांनी काय केले, ते पूर्ण आमची प पाईपलाईन तोडून टाकली आणि आमचे बेंचसुद्धा उखडून टाकले. आणि त्याच्या पूर्ववत पुन्हा आणखी आम्ही वारंवार विनंती करून त्यांनी काही कोणता हे केलं नाही. त्यामुळे आमची एक विनंती आहे प्रशासनाला की त्या गुत्तेदाराला एक सांगावे किंवा त्यांनी स्वतः वैयक्तिक काहीतरी मार्ग काढून याच्यातला एक हे करून आमचे काम मार्गी लावावे, असे आमच्या ग्रुपच्या वतीने आणि सगळ्या मित्रमंडळाच्या वतीने त्यांना कळकळीची आणि नम्र विनंती.
या ठिकाणी हे जे काही ठिकाण आहे, हे ठिकाण आहे खानापूर परिसरातील स्मशानभूमी आहे. या ठिकाणी या परिसरातील नागरिकांनी लोकवर्गणी करून आल्या गेलेल्या लोकांना बसण्यासाठी या ठिकाणी सिमेंटचे बेंच केले होते मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये. त्याचबरोबर वृक्षारोपण करून त्या झाडांना पाणी टाकण्यासाठी लोकवर्गणीतून नळ योजना केली होती. अशा सगळ्या सुविधा लोकांनी स्वतःच्या पैशातून निर्माण केल्या होत्या. परंतु काही दिवसापूर्वी या ठिकाणी गुत्तेदारांनी ह्या पेवर ब्लॉकचं काम करीत असताना ते नळाची योजना असेल किंवा त्या ठिकाणी सिमेंटचे केलेले जे काही बेंच होते त्या सगळ्या साहित्याची या ठिकाणी नासधूस केलेली आहे. त्यांनी त्यांचं काम करून गेले, त्यांच्यात काय चार पैसे राहिले त्यात आम्हाला इंटरेस्ट नाही, परंतु लोकवर्गणीतून जे काय आम्ही काम केलं तो उभा ह्या सगळ्या नागरिकांनी त्याची नासधूस जी काय केलेली आहे ती त्यानं जशाला तशी पूर्ववत आम्हाला या ठिकाणी उभारणी करून देण्यात यावी. यासाठी या परिसरातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार निवेदनं दिलेले आहेत. आणि त्याच्यासोबत त्यांची दुसरी मागणी होती या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं पाण्याची टाकी करावी. हे जे काय मोठं कंपाऊंड आहे हे कंपाऊंड पूर्ण आता उद्ध्वस्त झालेलं आहे आणि बाहेरचं पाणी स्मशानभूमीमध्ये येत आहे आणि संध्याकाळी आल्याच्यानंतर इथं पूर्ण काळोख असतो, त्यासाठी एक हाय मास्क बसवण्यात यावे. या मागणीसाठी बऱ्याच ह्या कार्यकर्त्यांनी बऱ्याचदा निवेदन दिले महापालिकेला, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचा महापालिकेवरती परिणाम होत नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून सगळ्या गोष्टीला उद्विग्न होऊन आज ह्या परिसरातील सगळ्या कार्यकर्त्यांनी थेट स्मशानभूमीमध्येच या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज त्यांचा बसण्याचा पहिला दिवस आहे आणि या सगळ्यांनी निर्धार केलेला आहे, जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मग दोन दिवस लागेल, चार दिवस लागेल किंवा आठ दिवस लागते ना, तोपर्यंत इथून उठायचं नाही हा निर्धार करून या ठिकाणी सगळेजण बसलेले आहेत. आमची विनंती आहे प्रशासनाला की या ठिकाणी अनुचित प्रकार भविष्यात संध्याकाळी अंधारा कोंधाराचं घडू शकतं, त्यामुळे आपण तात्काळ येऊन यांचा जे काय प्रश्न आहे हा तात्काळ मार्गी लावा, अशी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी विनंती करतो.
खानापूर नगर येथील स्मशानभूमी ही जवळपास परिसरातील सात ते आठ किलोमीटर येथील मृत ह्या स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी येत असतात.
आज तिथं इथं बसण्यासाठी जे बेंच टाकले होते आम्ही, ते प्युअर ब्लॉक गुत्तेदारांनी काम केले, ते त्यांनी सगळे तोडफोड करून आणि काम बी व्यवस्थित नाही केलेलं आहे. तिथं तिथं सामान पडलेलं आहे, अर्धच काम करून गेलेलं आहे. आम्ही वेळोवेळी महापालिकेला निवेदन दिलेलं आहे, तरी आमची को निवेदनाची कोणी दखल घेतलेली नाही. त्या त्यामुळे आम्हाला नाईलाज आज स्मशानभूमी येथे उपोषणासाठी बसलो आहेत आणि सुरुवात केली आहे. किती दिवस लागू, आम्ही आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.